महाशिवरात्री कधी? महाशिवरात्रीला पूजा करण्याची पद्धत. महाशिवरात्री हे शिवभक्तांच्या दृष्टीने अत्यंत पवित्र असे एक व्रत आहे. तसे पाहिले तर प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्दशीची रात्र ही शिवरात्र मानली जाते, परंतु माघ वद्य चतुर्दशीची रात्र ही महाशिवरात्र म्हणून विख्यात असून त्या रात्री शंकराची पूजा केली असता सर्व प्रकारच्या पापांचा नाश होऊन शिवलोकाची प्राप्ती होते, फळे मिळतात अशी शिवभक्तांची श्रद्धा असते. चतुर्दशी 2 दिवसात विभागलेली असेल तर ज्या मध्यरात्री चतुर्दशी येत असेल ती शिवरात्र मानली जाते. यावरून शिवरात्रीचा काल निश्चय करताना दिवसाला महत्त्व नसून रात्रीला महत्त्व आहे हे स्पष्ट होते. सन 2025 मध्ये महाशिवरात्री नेमकी कधी साजरी करावी, व्रताचे महत्त्व आणि काही मान्यता जाणून घेऊया. तर महाशिवरात्रीला पूजा करण्याची पद्धत. तर महाशिवरात्रीला मातीच्या भांड्यांचा वापर करून शिवलिंगाला पाण्याने किंवा दुधाने अभिषेक करावे. यानंतर शिवलिंगावर बेलपत्र, आक, धतुरा, फुले, तांदूळ इत्यादी अर्पण करावेत. जर घराजवळ शिवमंदिर नसेल तर घरी मातीचे शिवलिंग बनवून त्याची पूजा करावीत. तर ह्या दिवशी शिवपुराणाचे पठण करावे आणि महामृत्युंजय मंत्र किंवा भगवान शिवाचा पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय जप करावा. महाशिवरात्रीच्या रात्री जागृत राहण्याची परंपरा देखील आहेत. तर शास्त्रानुसार निशीथ काळात महाशिवरात्रीची पूजा करणे सर्वोत्तम आहे. या दिवशी शिवभक्त त्यांच्या सोयीनुसार चारही प्रहरांपैकी कोणत्याही प्रहरात पूजा करू शकतात. तर महाशिवरात्रीच्या रात्री सर्व शिवमंदिरामध्ये ओम नमः शिवायचा जयघोष होतो आणि सर्वजण भगवान शिवाच्या सन्मानार्थ भक्तिगीते गातात. तर नित्य शिवरात्र, पक्ष शिवरात्र, मास शिवरात्र, योग शिवरात्र व महाशिवरात्र असे शिवरात्रीचे 5 प्रकार आहेत. पैकी महाशिवरात्री ही सर्वश्रेष्ठ मानली जाते. दररोजची रात्र ही नित्य शिवरात्र, शुद्ध चतुर्दशीची रात्र ही पक्ष शिवरात्र, प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्दशीची रात्र ही मास शिवरात्र आणि योग सामर्थ्याने निर्माण केलेली रात्र ही योग शिवरात्र मानली जाते. महाशिवरात्रीचे व्रत कसे करावे?
याविषयी तपशीलवार विवेचन विविध ग्रंथातून आढळते. माघ वद्य चतुर्दशीला एक वेळ भोजन करून राहावे. चतुर्दशीच्या दिवशी सकाळी व्रताचा संकल्प केला जातो. स्नान, शिवपूजन द्वारे व्रत पूर्ण करावे. उपवास, पूजा व जागरण ही या व्रताची तीन प्रमुख अंगे आहेत. रात्रीच्या चार प्रहारांपैकी प्रत्येक प्रहारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने शिवाची पूजा केली जाते. तिला यामपूजा असे म्हटले जाते. पूजा करताना शिवाला विशेष प्रिय म्हणून बेलाची पाने वाहिली जातात. विशिष्ट वर्षे व्रत केल्यानंतर त्याचे उद्यापन करता येते. सन 2025 मध्ये महाशिवरात्री नेमकी कधी साजरी करावी? तर महाशिवरात्रीला भारतातील काशी, रामेश्वरम, गोकर्ण, वैजनाथ, शिखर शिंगणापूर इत्यादी असंख्य शिवक्षेत्रामध्ये यात्रा भरतात. 26 फेब्रुवारी 2025 रोजी महाशिवरात्री आहे. 26 फेब्रुवारी 2025 सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी माघ वद्य चतुर्दशी सुरू होत आहे. तर 27 फेब्रुवारी 2025 रोजी 8 वाजून 54 मिनिटांनी चतुर्दशीची सांगता होत आहेत. अन्य व्रतामध्ये पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा आहेत, परंतु महाशिवरात्री व्रतात निशीथ कालाला महत्त्व असून ह्या दिवशी करायचे शिवपूजन प्रदोष काळानंतर रात्री केले जाते. त्यामुळे 26 फेब्रुवारी 2025च्या रात्री शिवपूजन करावे असे सांगितले जात आहेत. तर महाशिवरात्री 2025चे शुभ मुहूर्त. महाशिवरात्रीला जलाभिषेक, रुद्राभिषेकाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जलाभिषेकाचा रात्री 8 वाजून 54 मिनिटापासून ते 12 वाजून 1 मिनिटापर्यंत शुभ मुहूर्त मानला गेला आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी चार प्रहर पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. पहिला सायंकाळी 6 वाजून 18 मिनिटापासून ते रात्री 9 वाजून 25 पर्यंत असेल. दुसरा रात्री 9 वाजून 26 मिनिटापासून सुरू होईल, रात्री 12 वाजून 35 मिनिटापर्यंत असेल. तिसरा प्रहर मध्यरात्री 12 वाजून 35 मिनिटापासून ते उत्तर रात्री 3 वाजून 42 मिनिटापर्यंत असेल.
चौथा आणि शेवटचा प्रहर 27 फेब्रुवारी 2025 रोजी पहाटे 3 वाजून 41 मिनिटांनी सुरू होईल आणि सकाळी 6 वाजून 47 मिनिटांपर्यंत असेल. महाशिवरात्रीला सर्वात महत्त्वाचा मानला गेलेला निशीथ काल रात्री 12 वाजून 27 मिनिटांपासून ते 1 वाजून 16 मिनिटांपर्यंत असेल. तर महाशिवरात्री व्रताच्या काही मान्यता. देवांचे देव आणि तिन्ही लोकांचे स्वामी महादेवांचा हा सर्वात मोठा उत्सव असतो. या दिवशी भक्तिभावे शिवाची आराधना केल्यास भगवान शंकर प्रसन्न होतात आणि शिवभक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. असे देखील मानले जाते की काही कथांनुसार समुद्र मंथनातून निघालेले हलहाल याच दिवशी शंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले. हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजेच महाशिवरात्री होय अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. तर काही कथांनुसार ह्या दिवशी shiv आणि पार्वतीचा विवाह झाला होता. काही ठिकाणी ह्या दिवसाला जलरात्री असे संबोधले जाते. तर महाशिवरात्रीचा महिमा मोठा असल्याचे सांगितले जाते. शिवतत्व या दिवशी प्रथम पृथ्वीवर अवतरल्यामुळे हा दिवस शिवरात्री म्हणून साजरा केला जातो असेही म्हटले जाते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.